अनंत टी देई रिफ्रेश हमी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मंजूर असलेलं कार्डीयाक कॅथलॅब युनिट सोलापूरला स्थलांतरित करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेच्या आरोग्याचा विचार करता राज्य शासनाचा हा निर्णय अत्यंत चुकीचा असल्याचं परखड मत आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केलं आहे.
आरोग्य विभागामार्फत अ, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना खासदार विनायक राऊत आणि मी पाठपुरावा करून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कॅथ लॅब मंजूर केली होती आणि त्यानंतर शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झालं आणि आरोग्य विभागाच्या सगळ्या जागा शासकीय मेडिकल म्हणजे आरोग्य विभागाच्या सर्व सर्व जागा हे अ, शैक्षणिक अ, वैद्यकीय शिक्षण विभागाकडे गेल्या आहेत आणि त्यानंतर ही कॅथ लॅबसाठी अ, जागा नव्हती असं सी एसने पत्र दिल्यामुळे आणि या पत्र देण्यासाठी काही लोकांचा, राजकीय लोकांचा दबाव होता, कारण या कॅथ लॅबमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सामान्य रुग्णालयांच्या अ, रुग्णांच्या अ, बायपास, एन्जिओप्लास्टी आणि एन्जिओग्राफी ह्या योजना, ह्या अ, शस्त्रक्रिया मोफत होणार होता आणि त्यासाठी जे आता हद्द रुग्णाचं जे मोठं प्रमाण आहे त्यामध्ये उपचार सुलभ होणार होते. परंतु यासाठीच आम्ही विनायक राऊत आणि मी यासाठी पाठपुरावा केला होता आणि ही कॅथलॅब मंजूर केली होती. परंतु सध्याच्या शासनाने आणि सध्याच्या शासनाच्या अ, राज्यकर्त्यांनी ही कॅथलॅब अ, सोलापूरचे आरोग्यमंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत यांनी आपला राजकीय दबाव ही कॅथलॅब सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंजूर झालेली कॅथलॅब ही सोलापूरला गेलेली आहे. खरं तर कॅथलॅबसाठी आरोग्य विभागाकडे अ, आपलं कुडाळचं महिला हॉस्पिटल आहे, कुडाळ शासकीय कुडाळचं अ, रुग्णालय आहे, या ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी त्या होऊ शकतात. आता निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्यामुळे आम्ही या संदर्भात पद जिल्हाधिकाऱ्यांना आत्ताच भेटलो आणि त्यांना पुढे पाठपुरावा करायला सांगितलं. परंतु निवडणूक आचारसंहिता झाल्यानंतर आम्ही सर्वजण या संदर्भात तीव्र असं आंदोलन करणार आहोत आणि ही कॅथलॅब ओरसमध्ये झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.